जय जिजाऊ. आज अजय बारस्कर नावाच्या एका हरामखोराने, महामूर्खाने पत्रकार परिषद घेतली आणि मराठा आरक्षणाचे क्रांतीसूर्य, मराठ्यांचे क्रांतीसूर्य मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर बेछूट आरोप केले. मी सुरुवातीलाच एक गोष्ट सगळ्यांना या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो की हा जो कोणी अजय बारस्कर नावाचा जो महामूर्ख आहे याचा आणि मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा काडीचाही संबंध नाही. हा स्वतः म्हणजे प्रहार जनशक्ती पक्षाचा एकेकाळी प्रवक्ता होता. मला अशी माहिती समजली दुपारी की त्याही पक्षातनं याला बरखास्त केलेलं आहे, काढून टाकलेलं आहे, म्हणजे लात मारून हाकालून दिलेलं आहे. तरी तो व्हिजिटिंग कार्ड वापरतो बच्चू कडूंचा फोटो लावून. आणि हा केवळ मनोजदादांनी पाणी प्यावं म्हणून जे लोक सगळे आग्रह करत होते त्यात हाही घुसला होता, तिथं व्यासपीठावर आला होता. आता ह्याचा अवतार वरून महाराजासारखा दिसतो, आतून तर हा काळाच आहे, ते सगळ्यांना कळालं. पण वरून ह्यानी, आपण म्हणतो ना की काय भुललासी वरलिया रंगा म्हणल्यासारखं, तसंच काम झालं याचं की ह्यानं वरून महाराजाचा अवतार वेश घेतला आणि व्यासपीठावर गेला. दादांना, मनोजदादांना पाणी प्यायचा आणि आग्रह करू लागला. जगद्गुरु तुकोबरायचं ह्यांनी म्हणजे हवाला दिला त्यांना की पाणी प्यावं म्हणून. आता फक्त एकच गोष्ट वापरली मनोजदादांनी की मला तुकाराम महाराज माहिती आहेत, ते तू सांगायची गरज नाही. ह्याच्यात ह्याचा अवमान कुठं झाला? तुकोबाराय मनोजदादांनाही माहिती आहेत, आम्हालाही माहिती आहेत, सगळ्यांनाच माहिती आहे. गाथ्याचा अभ्यास आम्ही लहानपणापासून करतोय, आम्ही गाथा वाचतोय. यांनीच काय गुत्ता घेतलाय का गाथा वाचायचा किंवा तुकोबाराय यालाच फक्त समजले का? म्हणजे हा हरामखोर झाला. आणि आंतरवाली सराटीमध्ये ज्या ज्या कीर्तनकारांनी येऊन कीर्तनं केली आहेत त्यांना सुद्धा हा नावं ठेवतोय, त्यांना शिवेची लाखोली वाहतोय. म्हणजे हा नेमका आहे कोण, याची अवकात काय? फक्त आणि फक्त चमकोगिरी करण्यासाठी त्या ठिकाणी आला होता. याला स्टेजवरनं हकाललं म्हणून म्हणजे हा व्हिडिओ करत होता. म्हणजे याला मनोजदादांना पाणी द्यायचंय, त्यांनी उपोषण सोडावं किंवा पाणी प्यावं हा आग्रह नव्हता. यानं पाणी त्यांना देतानाचा ह्याला व्हिडिओ बनवणं फार आवश्यक होतं आणि ती चमकोगिरी करायची होती म्हणून ह्याला स्टेजवरनं खाली हकाललं. तर त्याचा तो असा वचपा काढतो म्हणण्यापेक्षा याचा बोलवता धनी कोणीतरी वेगळाच आहे. आणि खरं तर मी याच्यातलं फार आणखीन एक खोलात जाऊन मी ते सांगणार आहे, पण एक दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की ह्या मूर्खाचं नेमकं कनेक्शन कुठं आहे हे मी जाहीर करणार आहे. म्हणजे की माहिती जवळपास 90% माहिती माझ्यापर्यंत आलेली आहे. आणि स्वतःला हा देहूमध्ये राहतो म्हणून सांगतो, देहूमध्येही याचा पत्ता नाही, आळंदीतही पत्ता नाही. नेमका हा दुपारपासून गायब आहे, याचा मोबाईलही स्विच ऑफ येतोय.
म्हणजे फक्त चमकोगिरी करण्यासाठी हा तिथे आलेला होता आणि ह्यांनी बेछूट आरोप केले. म्हणजे ज्याला आपण म्हणतो ना की बुद्धिभेद करणे, एक दलाल म्हणून यांनी बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न केला, परंतु सगळे मराठी एकच आहेत. असे अजय बारसकरासारखे महामूर्ख, बावळट, हरामखोर, नीच आणि नालायक जर असतील तर त्यांना आम्ही खड्यासारखं उचलून बाजूला फेकण्याची तयारी ठेवतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.